ढकलायला थांबू का इथं?
तुम्ही आमच्याकडे दोघं जण जावा, एका त्याकडे देतो तुमका दोघांका.
ते कसं बसलाय बघ.
धन्या तोंड दाखव.
तर मी आता चाललोय मासं पकडायला आणि तारली मासं पकडणार आहे आम्ही. त्याचा रेट आता 1 लाख रुपये बुट्टे आहे. किती आहे रेट? 120. कुठं बाबू? तर आता आम्ही निघालो मासं पकडायला. किती मासं पकडायला रे? अरे किती? 500-600 किलो? 500-600 किलो पकडायचं. इकडे बघा. अरे तिकडे कुठं आलाय? शॉर्टकट आहे काय? आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. पार्सल आणले मला देऊ. काय झालं?
किती हा?
पाऊस का?
या जाळ्यांका मासे लागले ना तर माका मारूचो हा.
हा.
नाही तर मारूचो नाही असा.
ठेवायची पद्धत पण बघा त्यांची कशी आहे, है नाही?
आता काय थांबायचं?
या जाळ्यांका मासे लागले तरच मारूचा, तर मारायचं नाही.
म्हणजे एवढ्या जाळ्यात लागायला पाहिजे मासं.
हा, एकदा सोडणार तुम्ही?
हा, तर समजायचा मासे आहेत. एवढ्या जाळ्यांना मासे लागले तर.
आता हे वडायचं काय?
नाही नाही, आता हे जरा हा, मग आणि जर वाटलं तर आणि ढिलं सोडायची.
नाही, 10 मिनिटं थांबायचं. हा,
कळणार कसं लागलंय ते?
आता कळणार की ते आता ते सोडले की नाही, ते हालचाल
मग ओढून बघित ना, बघणार ना आपण.
नाही, ते इथं कळायला पाहिजे रे.
होते की तेव्हा.
म्हणजे आता तुम्ही हे टाकला एवढं ओढून बघणार परत.
हो, ओढून बघणार.
ए बाबा, जब्बा पलटी होईल.
नाही होणार, काय काळजी करू नको.
तुम्हाला सांगू टॉक मासे गावले तर अजून बुडी जाणार.
<laughs>
मग करतात, मग वारला, मग वारला.
होय, मग बारड्या घेऊन आम्ही बाहेर टाकायचं.
हे मला पवायला येतंय, मला येतंय पवायला.
एवढे लांब पोहोच जाणार काय?
कडन बघ
एवढ्या लांब कशाला जायला पाहिजे? बोटील धरून उभं राहायचं फक्त.
बुड बुडी मग
अरे बाबा, राहून दे, थांबा जरा.
हे थर्माकॉल घेणार मी सगळं.
नाही, भिऊ नको, काय नाही होत.
काय नाही ना, फक्त
किती बोटी आहेत बघा तरी. कोण बुडा काय आजपर्यंत कोण बुडालो होता सो
काय नाही ना.
पडला काहीतरी, पडला मासे, पडलो काहीतरी.
मोठा काय?
होय होय, फिरती रावले आहे.
जाणवलं का?
होय होय, पडलो मासो.
मग तू शास्त्रज्ञ का होत नाहीस?
हा,
शास्त्रज्ञ का होत नाहीस तू?
त्याला जरा शाळा शिकायला लागते नाही.
शास्त्र वेगळा, शास्त्र वेगळा.
हा शास्त्र वेगळा, ह्या शास्त्र वेगळा.
आता ही ओढून बघणार, याच्यात मासं लागलं की बघणार.
पुढे मासं बघ,
पडलो अरे, फिरती रावता काहीतरी या.
पुढे असतं मासं.
बुडी जाताना तेव्हा मासो गाव.
काय करतो?
ते न्यूट्रल गिअर पाठी जाणार नाही या मशीनच्या.
म्हणजे
संजयची मशीन हे बघ, चालू केलं काय जाता इंजिन.
हो हे घ्या.
बाहेर येताना चप्पल घालत नाही.
म्हणजे पकडायला वगैरे आलं तर या बोटीमध्ये, या बोटीला त्यांनी
तो बघा मासो जाऊन पडलो, मासो पडलो बघा. अरे सांगायचो बघा. आणि जेलीफिश.
हा जेलीफिश गावली.
हा बघा मासो पडलो, सांगे तुमका मासो पडलो फारलो म्हणा.
म्हणजे आता इथं पकडायचं आपण.
नाही, या माशाक ना आम्ही इलो बाहेर, या माशाक बाहेर नाही इलो, आमका वेगळो मासो हवं.
हे मेरला आहे काय ह्यो?
नाही जिताय हाती घेऊन बघा.
हातीत घ्या.
जरा झूम करा की करते.
काय बघायला हो मासो तो पडलेलो.
हे नको ना आपल्याला ह्यो, मग देतो की टाकून.
नको आहे. हा, सोडून दे, सोडून देवा. तुमच्या माहितीसाठी मी घेतलं.
त्याच्या आईला वाकायला ना रे.
अंकितान जेवण घातलं ना भरपूर, मला वाकाक जमणार नाही तुमका तर.
यातून आलाय.
अंकिताकडे जेवून घ्या.
तुझे आजाद किया, आजाद किया तुझे मन रे.
राजा
जेलीफिश बघा, जेलीफिश बघा किती आहे ती.
जा, जी ले अपनी जिंदगी, जा सिमरन जा.
सिमरन.
हे जेलीफिश आहे बघ, जेलीफिश.
आम्ही त्यांका झार
अरे जेलीफिश हो की.
हा हा हा.
म्हणतो.
काय म्हणताय?
झार झार.
अरे थार गाडी आहे आमच्याकडं.
झार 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 नव्हे, झार.
झार का विष? विष झार म्हणजे विष.
मालवणी झार.
हा, आम्ही त्यांका झार म्हणतो, सगळे गावीत लोक झार म्हणतो.
मालवण ते झार.
तरी जिवंत असते हे.
हो, त्यांका जीव असता.
ते अंगाला खाजू दे.
हा, खूप आग होते.
आज आणि कोयर येणार लाल कलर.
मग त्याला खात नाही का कोण?
नाही नाही,
मग त्याचा जन्म का झालाय?
जन्म आमका त्रास देऊ त्यांचो.
आमका त्रास देऊ.
तुमका त्रास द्या का? ते काय जेवलाय की नाही? जेवण झालं की नाही?
ही सुरमई धरला आहेत काही
तुम्ही काय धरला आलाय सुरमई?
असलीच
कारली.
चारली भेटते, चारली सुरमई नाही.
गावली काय?
नाही नाही.
गोवा शाळा गोवा सुटणार आहे त्यांची. तारली
त्यांना शोधायला पाहिजे, कुठे मासे असतील त्यांना शोधायला पाहिजे तर मिळणार.
शोधत राहायचं मास.
हा, एकाच जागेवर मासे मिळणार नाही
म्हणजे आता इथं मिळालं नाहीत ना आपल्याला.
ना. आता पुढे जायचा.
ते माशी नाही आहे, पुढे जाय.
ती बोंडशी कुठे गेली?
ते बघा.
ए बोंडशा,
चला वडा वडा म्हणून सांगा वडा.
ए वडा, ए अंडा,
आता देवबाग संगमला जाऊया आपण.
ए अंडा.
हे बघा, एक दांडीवरची बोट आली.
कशाची?
दांडीवरची. हे आमचे डॅनिश फर्नांडिस.
तर हे मासा आपल्याला नको आहे.
हे कुठला मासा यो?
पेडवा मासा.
पेडवा.
हे खात नाही देव.
ओळखतं काय का? हे ओळख, त्यांका ओळखतो, हेंका ओळखतो. हे ओळखलं डॅनिश? हे सांग, हात करा.
हे डॅनी चायना टाउन.
ओळखलं काय?
मच्छी आमची.
ती मच्छी दाखव.
कुठली मच्छी?
ह्या मच्छीसाठी आलो आपण.
ह्या मच्छीसाठी आम्ही बाहेर इलो.
हा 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 हा.
ह्या मच्छी मिळू आकडे म्हणून. हा,
ही तारकी काय काय
या दोन्ही काय या?
तारली तारली तारली.
तारली ही.
आता ह्यो जो मासा आहे ह्या माशासाठी आपण आलो इथं.
हा, ह्या माशाकच आम्ही बाहेर इलो.
आणि हे तारली
कॅल्शियम चांगला आहे, एक नंबर.
खायला चांगला,
हा,
खायला चांगला आहे, कॅल्शियम वाढणार.
कॅल्शियम वाढणार.
होय, जाऊया आता.
जाऊया, सगळ्यांना घेऊन जाऊया.
हे काय हो? सोडू.
हे आमचे तोडणकर, हा विजू, हे ज्येष्ठ आहे, ते टोपीवाले आहेत ना,
एक तारली पडली.
हा
होय, भेटली का मला ती मगाशी?
ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ मच्छीमार आहेत. हात कर, हे हात कर. ज्येष्ठ आहेत मच्छीमार.
बबनराव,
हा, ज्येष्ठ आहेत ते मच्छीमार आमचे.
ओळखलं तू सारखे? होय.
फुसफुस काय
ए बोंडशो.
अरे अंदा, इथं आहे तारली आहे तिथं.
आमका एक पडली, दोन पेढी पडली.
ए एक कॅरेट भरलं तर.
चार इले तारले.
ते वाटली म्हटले.
बबन काय आलं?
आमका एक तारली पडली, त्यांका चार तारले पडले.
बर, मग ती पुढे आहेत का आपल्या?
हा
ती पुढे आहेत का आपल्या?
हो, ते पुढे
थांबा रे, तुम्हाला हरवतो, थांबा.
ए ए फर्स्ट राऊंड मध्ये तुम्ही जिंकलाय रे.
वे पहिल्या राऊंड मध्ये तुमच्याकडे चार आहेत, आमच्याकडे एक आहे. आता फक्त हा एक तारली मासा गावला.
आमच्या संघाने त्यांना चार गावल्यात.
हा, आणि आमच्या सोबत हे आहेत, ह्यांना चार तारली मासे गावले. तर हे पुढे आहेत आमच्या तीन माशांनी.
इथले फोन बघून आता
हा कुठला आहे? हे हा कुठला आहे?
पेडवा मासा.
दे टाकून, नको आपल्याला.
ऋषभ
टाकायच नाही म्हणतात वाटतं त्यांनी.
हे टाकायचं.
हा टाकायचे फिश मिल. हॅलो, तुमची वावरेली. हा, नको नको, इकडे अजून येऊ नको. काय बघूया, फोन करतोय तुका, तुका येऊ नको.
आपलं काय ठरलं?
आता आम्ही देवबागच्या नस्तावर जायचा ठरला आमचा. आता
बर,
तिथे जाऊन बघूया आता काय मासे भेटतात काय नाही ते. आता
आता इथं मासं नाहीत.
इथे मासे नाही आहेत. जेली फिश म्हणजे झाड भरपूर आहे.
हा हा.
गेले.
हो, ते आता आपण देवबागच्या नस्तावर जाऊन बघूया.
झाड म्हणजे
आता परत आपला प्रवास वाढला.
हा प्रवास वाढला आता.
रात्री 2-2:30ला घरला.
हा अडीच नाही पण 11 तर वाजतील जाण्यासाठी.
मग आता जेवण बिवण
जेवण आल्यावर जेवण वगैरे. चला
हो गिरग्या थांबतो आम्ही तिकडे जाऊन बघ.
याला लय मोठा प्रश्न पडलाय,
कुठे जायचं ते.
हा चल.
कुठं जायचं हे प्रश्न पडलाय. मी डायरेक्शन देऊ का तुला?
हा द्या. ए काय पडला त्यांका, काय पडला त्यांका?
त्याका पाच गावले
रवतात काय थंय, रवतात थंय.
थंयच थांबले होते. गिरग्यान मारला ना.
हा
आता मासे पकडायला आम्ही देवबागकडे चाललोय. आता तिकडे जाणार, मासे पकडणार, मग रात्री यायला मला 12-1 वाजणार.
चालीत चलत
400-500 किलो तर मासे कमीत कमी पकडायला पाहिजे.
निशाक.
येरा घ्या दातबुवा म्हणून सांग.
हो बबल्याक फोन लावूक सांगते का? आणि मग आणि फोन कर माका, होय थांबतोय. हा
हे अरे काय
पिन पुढे ये.
दिसता त्याच्यात.
ह्याच्यासारखे असता.
हे पाठीमागचा लय गोरा दिसायलाय.
सगळ्यात भारी दिसतले, डोळे दिसतले आणि डोळे दात दिसतले.
फक्त फक्त दात दिसायल्यात, फक्त दात.
हो
चला बाई
मालक
हे आमचे ड्रायव्हर मालक.
दांडेल आमचे
तर
गृह मंत्रालयात फोन लावला तुम्ही.
हा, बोल फोनवर बोल तू.
नाही दांडेल उभा मासे मिळत
लागून उचलून थांबा.
हेवी कधी करतले काळो करतले.
नंबर ते घेऊन ठेवा.
कोणचो?
हॅलो, हे खंय गेलास? निवतुरा पाटी हो इथे बती दोन दोन तीन दिसतात त्याच्यात, तांबडी आणि भगवी ती. हो ते दिसतात इथे दोन चार बत्ती होत त्याच्यात त्यांच्यात हो.
तांबडी दिसतो, हिरव्या दिसता, लाल
हा, तर काय काय पडला? ए यसो चांदेरकराचो उपर गेलो, उपर जाता तो ठोकायता.
बारकी पाच
उपर कोण नाही तुझ्या कॉन्टॅक्ट वालो? हो तर किती दियानी मारलं? हे बा आम्ही निवतुऱ्याच्या तडी हो, आंबानच हो.
कंड्या बोलला
फोन कर, मी उपर फोन लावलोय समाजला, बातमी असली फोन करतोय. हा
एका जागा का मन असा असं.
काय आलं?
अजून काय नाही, जाळा पाण्यात मारून ठेवले नाही.
असं असं कळप गेल्यासारखं जाते का ते असं सगळीकडे असं असं एकदम पूर्ण?
हा कळप, हा कळपानुसार चालते ते.
रील रील आता अर्धे अर्धे करतात.
कळपात हेच मासे गावतात हे. हो.
हॅलो. हा, कोण येत गेले? काय सांगले? नाही रे दादू, रे दादू थंय आहे, उपर हा उपर. हा उपर दादू हा बोडके यारा घ्या समजला म्हणून तुका सांगितलं होतं, त्यांका फोन लावला असतं ना का त्याची बातमी समजणार होती. हो हो, म्हणा नाही तो येसो चांदेरकर तो उपर गेलो.
कुणकेश्वर जत्रा.
काय म्हणलास?
तो हिरी हिरी पेटतात बघ त्याच्या तडीच आहे.
जानेवारी महिन्यात.
अंगणवाडी माहिती आहे.
आमका सीझन बाय सीझन मासो गावता त्याचे.
हिरी पेटतात त्याची बघ, त्याच्या तडी आहे मी.
ए जितू, अंगणवाडी सांग त्यांका जत्रा माहिती आहे.
हो.
ए येटची येट फोन नाही कोणाक
अं,
कुणकेश्वर जत्रा परत समुद्रा साईड.
लाव.
ऑगस्ट ऑगस्ट महिन्यापासून मासेमारी चालू जाता.
लांब हो.
बारको गेलो बघतोय फोन लावून.
ऑगस्ट महिन्यापासून ते बांगडे, पापलेट असे मासे.
तू जाय माहितीच नाही.
ते सीझन वर असते का ते?
हा, सीझन बाय सीझन मासे चालू जातात.
बांगडा एकदा गावते.
हा.
टाकशील फोन बाबा, पाण्यात टाकतो तिथं.
हम्म.
हो.
हा, माहिती सांग बाबा.
पाण्यात टाकलं तर आम्ही जाऊतो ना, रात्र झाली.
हो.
सिलेंडर आणता.
22 तारखे घ्यावा तुम्ही, फेब्रुवारी.
22 तारीख.
हा, मस्त पैकी सर्व प्रकारचे मासे भेटणार.
स्कुबा करायचा आहे ना तर देवबागतला आहे.
काय 22 तारखेला लग्न आहेत काय त्या माशांची कुठल्या नाही?
नाही ना, आमचे कार्यक्रम असतात.
सर्व चांगली आहे.
कसलं?
ते कार्यक्रम मासे पण येतात होय?
हा, खूप मासे भेटतात.
पौर्णिमा काय?
नवमी, रामदास नवमी असते.
रामदास.
अच्छा हा.
आमचं 8 दिवस कार्यक्रम आहे.
ए जितू, त्यांका सांग स्कुबा करूचा असा देवबाग सारख्या
10 तारखेपासून आमचे.
स्कुबा बिबा असलं काय करत नाही बारक्या पोरांसारखा आम्ही.
हा, बरोबर.
खरंच उगाच पैसे.
असंच करायचं नाही, यायचा मज मजा करायची आणि जायचं.
यायचं नुसतं आपलं मासं खायचं, एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय. हा, एन्जॉय करायचं आणि जायचं.
पाण्यापुरतं कधी बघणार?
हा,
जब्बा.
काय का फोन लाव घ्या, काय गेला तिचारा.
पाण्यापुरता जग बघला म्हणून सांगा, आता काय बघूचा परत?
कुठला जग बघू?
पाण्यापुरता जग बघू सांगता.
पाण्यापुरचं जग.
हा, पाण्या जग बघा
हा, पाण्यापुरचा जग.
हॅलो.
पुरतं.
स्कुबा
पकडे अरे बाबा.
हा,
काय त्याला काय करायचं, आपलं काय देणं घेणं त्याच्याशी?
लिंगोबाच्या गोळात हो.
सोडून तो विषय सोडून.
काय बातमी?
उगाच 1200 1300 रुपये कशाला द्यायचे काय?
काय ना
पैसे ना नाही आवडत आम्हाला, शांत बसायला आवडत.
खावण्यात सुनीले पती.
एन्जॉय करायचा.
निवांत मासे खायचं, मटण खायचं,
हय तो आता सगळं ठोंगळच
बाटली घेऊन बसायची.
तसलं काय इथं.
इलो ना तुमच्या तो असतलो थंय सोंगळ असतलो.
दारू पण नाही.
दारू नाही,
नाही.
काय दारू?
हे आम्ही हय तुझ्या रिसॉर्ट कडे देवबाग नसता राहू थांबा मोठ्या रिसॉर्ट कडे.
दारू नाही, नाही.
दारू नाही आता झाला.
संजो बाहेर आणि उतरे बाहेर.
अरे खरंच दारू नाही. तू आता दिन बघ,
काय काय आमच्याकडे उपर आहे काय तशी बातमी नाही गावना काय असा फोन.
आज हॉटेलाकडे जाऊया उतारले.
अजिबात एक थेंब शिल्लक राहणार नाही.
काय दुपारी हॉटेलमध्ये मासे खायची बघलो स्वतः हे सगळं.
अरे मग मासे खातोच की आम्ही.
मासे काय हो, मासेच खायचे.
काल इल्ल काय?
आणि काय रात्री बघू होत मी जाय ना तेव्हा कंबे अंबे होते यांच्या पुढे.
हो अरे काल मी येऊक ना, माझी मशीन
अरे मी तर मी एकटाच पितोय वे,
हे आहेत ना बाकीचे काय हो
शोरूम आता
बाकीचे पितात, मी नाही. मी आपला साधा सरळ भोळा माणूस,
संजयची मशीन लावलेलं जुनी मशीन.
हसत खेळत.
अरे ह्याची बुशा गेली होती गेरची रे,
हसत खेळत लोकांना हसवत इथं मासे पकडत.
गेरची आणि गळ्याची बुशा गेली होती, घालून टाकलं.
तुम्ही काय करा माहिती आहे, दिवाळी आता दिवाळी गेलास ना काय आमच्याकडे संपर्क साधा, म्हणजे ते खाली यावा काय तुमका बांगडे मिळतो.
आज रविवार ना, आज उद्या गावतली. नाही तर काल काहीतरी येणार होत तर काल गेलो.
बांगड्या म्हणजे कसं माहिती, हमखास यश.
काल गावलेले रे,
बाहेर गेलो का बांगडो गावतलोच.
काल आमच्याकडे ज्यांका गावली रे 500-500 काय 50-50 हजाराची गाव.
एकही लोक बांगड्या की यावे कधी दिवाळी गेला असतो.
पापलेट गावाला पाहिजे.
पापलेट गाव तुमका ऑगस्ट महिन्यात येऊ का या?
हो उसरात पडली इतरच थांब.
ऑगस्ट
मग आता कुठले येतात त्या पाळलेले
हे देवबागात थांब, नसतार थांबाल.
सप्टेंबर म्हणजे गणपती असतो ना, हा तो सीझन पापलेटचो.
हे जितू ते
हा
कुणाला येता तो
ब मारत
हो चल चल बघूया चल.
ते ब तडी दोघं
गावलो वाटतं काहीतरी नियोजन लागलं यांचं.
हे कुणाला येता
हे घे हे घे हे घे.
लपती त्यांका जेवतो.
हातात घ्यावा चांगले का गुतूक टोपा फक्त ह्या घ्यावा पिन चॉक बी काय लागत ना, बारकीची बॅटरी या.
पिशवी पिशवी सारखी ठेवा, पिशवी जावा पिशवी.
चांगले ना टोपा मांडीर घ्यावा, काय एक गावतो ना अशी हातात घेऊन राहा.
एकदा टोपून भाऊ दाखव त्यांका.
काय बघ याच्या टोपूचा बघतो.
लावा लावा लावा.
काय बघूया.
हम जीत गए.
हम जीत गए, हम जीत गए. छह गोंदे, छह गेंदे,
बघतोय मी देवबागात जिंकतो कोणतरी मारता त्याका
12 दौड़े.
नहीं नहीं, दम है तो रोक के बता शेखावत.
रोक के बता शेखावत,
खतरों के खिलाडी
खतरों के खिलाड़ी, हम जीत गए.
कोणते रे आमच्याकडे शर्ट घालतात बघतो नाही का?
ते सोडतोय म्हणजे आता गावलं मास.
बघूया काय काय
तर आता बऱ्याच वेळानंतर माशा सापडण्यासाठी एक यश मिळण्यासारखं धडपाड धडपाड.
धडपड चालू आहे यांची.
दोन वाली मारले काय रे?
काय ह्यो बावटो टाकले ना ह्यो वर लागता काय समजणार नाही. थांब धरव करून राहू बघू.
बारीक तारले का उडाला रे पाठी.
बारीक आहे बघा उठता रे.
दम है तो रोक के बता.
हे जाळ टाकायचं काम चालू.
अरे एक बॅटरी पेटव रे, बघ तरी का पेटता का?
मारून तरी घे, मारून.
वर वर या वर. हो, कोवरी कोवरी घे. खूप वेळानंतर आम्ही
ए तारली ती बारी.
होय, चल मारून तरी धरूया.
लागली उडता मासे उडतात बघा पाण्यात केव्हा.
होय का?
मासे उडायला बघ.
हा, हो, हो, हो.
खूप वेळानंतर पाण्यात मासे जाळी टाकत आहोत आम्ही.
खूप वेळानंतर जाळी टाकायचं काम सुरू झालंय. मला वाटतं तरी 2 तास झाले आम्ही इथे येऊन आणि हे जाळे टाकण्याचं काम सुरू झालंय आणि मासे आता इथे उडताना दिसलेत आपल्याला.
देवबागला आलो आहोत.
देवबाग,
देवबागात इलो.
हा देवबागामध्ये इलो अंकिताच्या वार्डात,
हा बरोबर. अंकिताच्या आकड्याखाली इलो आम्ही
अंकिताच्या आखाड्याखाली गेलो आम्ही.
अंकिताच्या आकड्यावर इलो आम्ही
मासे पकडू.
मासे पकडू.
हा बघू आता काय मिळतं आता.
बघू आता काय मिळतं आपल्याला.
थांबा या.
होय
थांब थांब, आधी वाईट बघूया तरी काय ता.
मारून बघूया ना. आम्ही आता शहानिशा करत आहोत मासे आहेत की नाही याची.
हा हा
बघू आता परत.
ते गावणार थोडं आता.
बघू तो मारीतच चालता ना.
कुणाल कुणाल तू
तू काय करता
इकडे
हो
काय रे
मासे अडकली की नाही ते.
त्याच्यावरून ठरवायचं का आपण परत सोडायचं नाही तिकडं.
हा बारीक तारली
मच्छी बारकी
हा जेली फिश
पोटा येते अरे. हो एक काय नाही लिया.
नाही ना,
नाही अजून आली.
बांगडी पेटावून दी
परतली पुढे पुढे.
कोणी.
तुझ्या आकड्यावर इलो काय?
काय काय सांगा.
अरे एकच तारली भेटली आम्हाला.
एकच गावली.
हो, एकच सापडली.
सापडली.
मग आता
आता काय
तारली मधली कोणतरी चांगली नटी बघा की त्यातली.
1,60,000 ते 1,60,000.
त्याच्या मागच आता येतील असं.
हाती धरते.
हो
आधीच असते.
भात घेतो आम्ही आता.
बॅटरी
काय घेतो?
भात घेऊया ना बोट आपण.
हा बोट घ्यायची आता,
टाका बघा हाती.
बोट घ्यायची, आज झोपायची उपायची सगळी व्यवस्था होणार.
जरा हातातला कडा दाखवा.
हो बॅटरी टाका बघा हाती.
अरे
बाहेर इले सारख्या वाटतात.
5 लाखात गावात.
आत्ता लाईट मध्ये दिसला भाई.
हा.
हा हा मोबाईल.
काय बघ अकडे बघ, ती लाईट चालू कर तरी.
लाईट चालू करा, लाईट चालू करा पाहिजे ती.
हो, एक एक
काय मेले नू माहिता.
हा, ती बघ, ही बघ.
ती पण आमच्या वाड्यातली एक बोट आहे.
कर ना बांगडी पडता.
मालक हा कुणाल जाधव.
वा.
ती पण आमच्या वाड्यातली बोट आहे.
हा मागतो हा बघा.
हो, खूप.
मालक, मालक.
हे कुणाल.
हात कर हे, हात कर.
कुणाल.
हात कर हे कुणाल. अरे बाबा माझ्या, बघा मालक बघा काय चालू असतो.
मालक बघ कसं चाललो त्यांचा तो.
मासं गावलं नाही म्हणून टेन्शन घेऊ नका आणि उडी मारशील.
मालक, ह्यो मालक परेशान झाला की.
चुपके चुपके मधला परेश रावल. काय आलं?
जानू न पहचानू मैं. बोला की.
काय जरा थांबा,
अजून जरा थांबू काय?
थोडा वेळ थांबा, जाऊया.
रुको जरा रुको.
सब्र रखो.
हा हा.
रुको जरा, सबर करो. आता काय करायचं आहे?
आता आम्ही परत आमच्या गावी आलो आहोत.
हा.
आता इथे बघायचे मासे आहेत की नाही. एक जाळा पाण्यात टाकायचं आणि बघायचं.
हा.
चला, आमचा परतीचा प्रवास चालू झालो आणि मासे
ये त्याच्या
आम्ही आता चाललो.
आपल्या गावात गेले.
आम्ही वारलो.
चलो घरी,
हे त्याच्या एकट्यान लावता.
चला घरी. एकच आलो.
मारलो तुम्ही.
हे बघा, सर्वच बोटी रिकामी आले आहेत. आम्ही पण रिकामी आलो.
काय आता बो.
सारखी बसा, सारखी बसा, पाठी धरा.
काय जरा?
पाठी धरा म्हणते, चटको लागतो.
ते बोलवणार.
धरत राहा. हा, रस्ता.
कुठला हे सुटला. उतरा सावकाश उतरा. मोबाईल मोबाईल धरा हा सावकाश.
थांब थांब थांब. Tata, bye bye.
Tata मच्छी.
परत भेटू कधीतरी.
टाटा, उद्या.
टाटा बाय बाय. आता पुढच्या परत पुढच्या वेळेस बघू, भेटू.
मी आलो म्हणून गावलं नाही काय?
असं काही नसतं,
काय नाही, मस्करी झाली. हे जेवल्या आमका परत मागता तरी.
असं काही नसतं. मासे कधी रोज मिळत नाही. आज भेटले तर उद्या नाही भेटत.
चला भेटू परत.
हा चालेल, धन्यवाद.
आता भेटणारच आम्ही पाड्याचो.
ठेवायला लागणार आता हे फ्रीजमध्ये.
मावशी गावली नाही की हो मासं एवढीच गावलीत, ते बी यांच्या बोटीत गावलीत.
आमच्या अरे तुम्ही बेकार आहे. तुझ्यावर मी अजून सांगावलोय, धुळा साठलाय धुळा. ह्याच्यावर तुझ्या नशिबावर धुळा साठलाय. ते आपण कुंभ मेळाव्याला 10-10 20-20 रुपये पट्टे काढून कुंभ मेळाव्याला जायचं.
जरा 4 इंजेक्शन दे रे.
हा इंजेक्शन तुला बघ, तुझ्या आयुष्यावर तुझ्या धुळा साठलाय, ते काढायला पाहिजे. कुंभ मेळाव्यातच होणार ते कुंभ मेळ्यामध्ये.
बाबू निघायला.
सर्व्हिसिंग सेंटर पण निघते का वगैरे येतं कुठं?
ए नाही नाही, त्याला त्या पाण्यातच जायला पाहिजे प्रयागराज.
बरं आता या माशाचं काय करायचं?
ते का उद्या खावा.
अरे अजून फडफड की.
ताजे आहेत ते आताचे मासे.
हे ना भेटले ना भरपूर. जेव्हा जाळ्यात मिळतात ना आणि किनाऱ्याला येतात तेव्हा सफेद समुद्र करून टाकतो असा उडवून.
होय हा.
एकदम मस्त बघणार.
हा.
असे उंच उडतले. हे जाळं पूर्ण डोक्यावर घेतात रापणी.
सकाळीच मिळाले बघायला पाहिजे, रापणीत बघायला पाहिजे मासे.
हो.